हाय मित्रांनो, आम्ही गाडीत AC लावून झोपलोय संतोष दादा आणि मी. आता आम्ही थोड्या वेळात बाहेर जातो, पप्पांची मीटिंग वर चालू आहे. आणि हे बघा, हे कॉलेजचा एरिया आहे हा आणि कॉलेज आहे. आणि आम्ही चाललो आहे बाहेर. हे बाहेर चाललो आहे तर लय ऊन आहे बाहेर, डेंजर. आणि आता हे मुरुडच्या इथं आहे आम्ही, मुलुंड रेल्वे स्टेशनच्या इथं जवळ फिरतोय आम्ही उन्हात. हा विचार करत असतो तुम्ही लाईक शेअर सबस्क्राईब करा चॅनलला. आणि आम्ही पिझ्झा खातोय, तेवढ्यात दुकान दिसलं आम्हाला डॉमिनोजचं, पिझ्झा खातोय आम्ही आता. आणि असंच आता उन्हात फिरत बसलोय आम्ही, आता काय करायचं. आणि आम्ही निघालो आहे तिथून मुंबईहून. आम्ही आता varad विनायकच्या इथं ganapati त आलो आहे, ganapati चे पाय पडलो. आता आम्ही चाललो आहे, हे दत्त मंदिर आहे समोर. आणि ह्या बघू शकतो त्याचा आवार आहे मंदिराचा. आणि हे ganapati ची माहिती दिली थोडी, बघू शकतो. इथं ganapati चं नाव दिलं आहे श्री.